अनेक प्रकारचा जो भ्रष्टाचार इथं फोफावला आहे, अशा भ्रष्टाचाराला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
जुना पक्ष का सोडण्याचे काय कारण?
कारण म्हणतात ना, एखादी वेळेस एखादी मेले चालेल पण काळ सकाळा नाही पाहिजे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन होतं आणि जो गर गोरगरीब लोकांना वेठीस धरून पुन्हा पैशाच्या जोरावर सत्ता स्थापन करण्याचं त्यांचं जे मानस होता ते आपल्याला हाणून पाडायचा होता. कारण लोह्याला एक इतिहास आहे. कैलासवासी माणिकराव पाटील पवार साहेब, व्यंकटरावजी मुकदम साहेब, बाबूरावजी इंदुरकर साहेब असे म्हणजे जिजाबाई मुकदम असे अनेक नगराध्यक्ष होऊन गेले. त्या त्यांच्या काळामध्ये जे अशा कल्याण सावकार सूर्यवंशी सारखे अशा काळामध्ये सुद्धा अशा त्याच्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं लोह्याला एक काम करून गेलेले लोक आहेत त्यांनी. परंतु हा माणूस कुठंतरी लोह्याला वेठीस धरून फक्त पैसा आणि पैसा याच्याशिवाय दुसरं त्यांनी काहीच केलं नाही. अशा यांना धडा शिकवण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस जॉईन केलेला आहे.
अं, राष्ट्रवादी लोहा नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा झेंडा फडकेल का?
शंभर टक्के दोन डिसेंबर दोन डिसेंबरला शंभर टक्के आमच्या वीसला वीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वीस जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षाचा भरघोस मताने निवडून येणार आहेत, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
लोहा दौऱ्यावर अशोकराव चव्हाण म्हणाले होते की गजानन सूर्यवंशी आणि शरद पवार यांची जोडी फेविकॉलसारखी बांधलेली आहे. याबद्दल काय प्रतिक्रिया?
साहेबांनी मला सांगितलं की साहेब म्हणले अभी नाही तो कभी नाही, या तत्वावर मी ते त्यांचं धोरण त्यांचं जे सूचना देऊनच मी अभी नाही तो कभी नाही या नाऱ्यालाच मी हे करून मी पुढचं पाऊल उचललेलं आहे.
काही आश्वासन दिलं का साहेब?
साहेब चिखलीकर साहेबांनी चिखलीकर साहेबांना आश्वासन काही दिलं नाही, परंतु मला त्यांच्या टीममध्ये मी पहिले पंधरा वर्ष काम केलेले आहे आणि त्यांच्या टीममध्ये माझे पूर्ण जुने सह सहकारी मित्र सगळे त्यांच्यासोबत कामाला आहेत, त्याच्यामुळे मला तिथं काम करण्यास खूप आनंद आहे.
चिखलीकर.
काही अडचण नाही.